नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, कसं आहे, गरमी खूप आता बघत असाल तर खूप अशी हीट आहे आणि आपल्या कोंबड्या हीटमुळं बऱ्याच ठिकाणी अशी मॉर्टॅलिटी होते. CRD प्रकार हा खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे, व्हायरलचे आउटब्रेक खूप मोठ्या प्रमाणात होते, देवी रोगाचं लक्षणं खूप सध्या आढळत आहेत. तर ह्यासाठी मित्रांनो तुम्ही आपले व्हिडिओज बघा. व्हिडिओ बघितला तुम्हाला नक्की सगळ्या गोष्टींची माहिती होणार आहे. CRDचा रोगावर आपल्या व्हिडिओ आहेत, देवी रोगावर व्हिडिओ आहेत, ते बघितलं तुम्हाला नक्कीच त्यांना तुम्हाला भरपूर अशी आयडिया भेटणार आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालन चालू केलं तर तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे. तर आता आपण मेथी घास लावला आहे, त्याची तुम्हाला लागवड केलेली ती दाखवतो. त्याचबरोबर फ्री रेंजमध्ये आपल्या कोंबड्या कशा फिरतायत आणि त्यांना तुम्ही काय काय देऊ शकता ह्या पूर्ण माहिती म्हणजे माहितीवाला असा व्हिडिओ होणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, आपण काय केलं आता इकडे जो शेड आहे त्या शेडच्या बाजूला इकडे आपण आता मस्तपैकी मेथी घासची लागवड केली. इकडे आता बघत असाल तर मेथी घास उगवायला सुरुवात झाली आणि इकडे बघत असाल तर इकडे मस्त असं मेथी घास इकडे आपण हे केलेत. तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही नियोजन करू शकता तुमच्या कुक्कुटपालनामध्ये. ठीक आहे. तर आता मेथी बऱ्यापैकी जिकडे झाले इकडे आता बघत असाल तर इकडे या पद्धतीने पूर्ण मेथी घास उगवायला सुरुवात झाली. तर हा आहे मेथी घास आणि हे गवत आता काढून टाकायला लागेल. तर हे पूर्णच्या पूर्ण तिकडे दिसते तुम्हाला तोपर्यंत लास्टपर्यंत, तर तिथपर्यंत आपण हे केलं आहे. इकडे डाळिंबच्या मध्ये आपण त्या सर्वांची लागवड केलेली. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्णच्या पूर्ण नियोजन तुम्ही करा, जेणेकरून खाद्याचा खर्च तुमचा कमी होईल. आणि हा इकडचा भाग तुम्हाला दिसत असेल तर हा इकडे इकडे राहण्यासाठी वगैरे आहे. भविष्यामध्ये इथे आपण ट्रेनिंगसुद्धा इकडे घेणार आहेत, कारण इकडे सावली वगैरे भरपूर आहे आणि खूप चांगलं असं गवत आहे हिरवं, जे आपण कोंबड्यांना टाकतो. ठीक. आता मित्रांनो दुसरं जे नियोजन आहे ते आपली इथे 1800 अंड्याची मशीन ठेवायची आहे. इथे पूर्ण आपण हा कोबा एक प्लॅटफॉर्म करून घेतला आहे, जेणेकरून याच्यावर आपली मशीन राहणार आहे आणि इकडे डायरेक्ट कॅमेरा असणार आहे डायरेक्ट मशीनवर. म्हणजे आपल्याला समजा मी फार्मवर असलो नसलो तरीही आपल्याला त्या गोष्टी बघता येणार, म्हणजे टेम्परेचर किती आहे, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ह्युमिडिटी किती बनते, पाणी प्रॉपर आहे का, तर आपण त्या गोष्टी बघितल्या तर लगेच आपण आपल्या इथे जे कामाला आहेत वर्कर त्यांना आपण सांगू शकतो की कशा पद्धतीने ह्या गोष्टी करायच्यात. आणि एका कोंबडीने इकडे आता 2 पिल्लं काढलेत, म्हणजे अंडी आहेत पण ती उठले पिल्लं लवकर निघालेत म्हणून. आणि हा आपला जो शेड आहे हा आता व्यवस्थित होत चाललेला आहे. इकडे फिश नेट मारायचं काम चालू आहे. तर इकडे बघत असाल तर आपण हाईट करून फिश नेट मारायचं काम चालू केलं आहे. हे 80 रुपये किलोनी मला फिश नेट भेटलं आहे, ते पूर्ण असं मारायचं काम चालू आहे. ठीक आहे. इकडे आपल्याला कोबा करायचा आहे, म्हणजे आता हा 2 पोर्शन फक्त आम्ही मुरुम चोपून घेतो आहे आणि ह्या दोन पोर्शनला आपल्याला प्रॉपर असं कोबा करून घ्यायचा आहे. इथून इथपर्यंत अशी याला भिंती टाकून हा पूर्ण गॅप हा कवर करायचा. म्हणजे 8 बाय 8चा हा पूर्ण असे 4 कप्पे आपले आहेत, ते आपल्याला कवर करून घ्यायचे आहेत. आणि हा पाऊस पडू नये, आत येऊ नये ते ह्यासाठी. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालू आहे. आणि कोंबड्या आता बघत असाल तर पूर्ण याच्यामध्ये आपल्याला फिरताना दिसत असतील. शेण आहे, त्या शेणावर उकिरड्यावर आपलं एक सांगाल तर आराम करण्याचं काम ते करतायत. इकडे पाण्याची लेवल आपण कमी ठेवले, कारण आपल्याकडे राजहंस आहे, तर राजहंस याच्यावर उडी मारतोय आणि तो पाण्यामध्ये मजा घेतोय त्या पद्धतीने. कारण एवढं जर पाणी जर खाली ठेवलं तर आपल्या कोंबड्याच्यामध्ये पाणी पित नाही आणि कोंबड्या आपल्या आजारी होत नाहीत. आता तुम्ही बघत असाल तर जोरजोराने पक्षी हा श्वास घेतोय. आता इकडे बाकी ठिकाणी आपला जो पक्षी आहे तो गवत खायचं काम करतोय. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. याच पद्धतीने तुम्ही आता समजा उन्हाळा चालू आहे तर तुम्ही जर तुमच्या इथे जास्त जर जोरजोराने कोंबड्या श्वास घेत असतील तर त्यांना तुम्ही विटॅमिन सी किंवा इलेक्ट्रोलाइट किंवा लिंबू पाणी, दही पाणी या पद्धतीने पूर्ण तुम्ही देऊ शकता. आणि याच पद्धतीने पूर्ण मित्रांनो इकडे आपल्या कोंबड्या आहेत या इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. आता सावली भरपूर आहे, तुम्ही जिकडे बघत असाल तिकडे सावली आहे, ऊन आहे आणि ह्या सर्व गोष्टींची मजा ह्या एकत. आणि आंबे बघत असाल तर भरपूर असे आंबे लागलेले आहेत. इकडे बघत असाल तर भरपूर असे आंबे लागलेले आहेत. आणि कोंबड्या हिरवा गवत, उकिरडा किंवा मग ते काँग्रेस गवत असेल तर काँग्रेस गवत भरपूर असं खातायत. आणि बघत असाल तर पूर्णच्या पूर्ण या पद्धतीने नियोजन चालतं मित्रांनो. तर तुमच्याकडे कोंबड्या जास्त आजारी पडत असतील तर सध्या तुम्ही बाहेरून कोंबड्या आणू नका. आणि सांगाल तर विटॅमिन सी किंवा मग इलेक्ट्रोलाइट किंवा मग बाकीच्या ज्यामुळं आपला पक्षी थंड राहील किंवा मग दुपारच्या वेळेस तिकडे अशा ठिकाणी स्प्रिंकलर लावा, जर सावली नसेल तुमच्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात तर त्या पद्धतीने नियोजन करा, तुम्हाला खूप चांगला असा फायदा तुमच्या कुक्कुटपालनामध्ये होऊ शकतो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.